नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, गेली पंचवीस वर्षाला मी एल आय सीमध्ये काम करत आहे. मित्रांनो, ही सरकारची संस्था आहे आणि इथं काय होतं, तुमची बचत पण होते आणि तुम्हाला पुढची इन्कम गॅरंटी मिळते. बरेच लोक टाळाटाळ करतात मित्रांनो, असं करू नये. कारण काय होतं, आपलेच पैसे आपण कमवतो आणि आपल्याच हातानं संपून जातात. काही काही लोकांना तर कसे पैसे संपले हे पण कळत नाही, आपलं आयुष्य पण संपलेलं कळत नाही, आपण म्हातारं कधी झालो हे पण आपल्याला आपल्याला आठवत नाही. म्हणजे असं ऑटोमॅटिक हे नि नैसर्गिक चक्र आहे. माणसाचं वय बँकेत ठेवता येत नाही किंवा उद्या काय घडणार आहे हे पण सांगता येत नाही. फक्त आपल्या हातात एकच आहे की पैशाची बचत करणं, कारण पैशावर सगळे व्यवहार अवलंबून आहेत. पैशामुळे तुम्हाला सगळं काही खरेदी करता येतं. अन्न, वस्त्र, निवारा, वैद्यकीय सेवा, अनेक गोष्टीत आपल्याला परचेस करता येतात. ही एक एकमेव पैसा ही साधन आहे. आणि पैशाचं जर प्लॅनिंग नाही केलं तर काय होईल, पैसे कमवून आपल्याला वाईट दिवस येतील. जसं पावसाळ्यामध्ये धरणाची दारं जर नाही अडवली तर हिवाळा आणि उन्हाळ्यात पाणी प्यायला मिळणार नाही. जवळपास अशीच अवस्था आहे आपल्या जीवनामध्ये. असं होऊ नये म्हणून एल I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे मिळणार आपल्याला नाही. मित्रांनो, लवकर घ्या, उशीर करू नका. बचत जर नाही केली तर खर्च पैसे होऊन जातात. शेतकऱ्यांना पेरणी नाही केली तर गवत उगवतं. विद्यार्थ्यांना अभ्यास नाही केला तर नापास होतो. रुग्णांना ट्रीटमेंट नाही घेतली तर आजार वाढत जातो, त्रास पण होतो, पैसे पण जातात आणि माणूस पण जातो. ह्या अशा काही गोष्टी असतात मित्रांनो. ह्याला आपण जर महत्त्व दिलं नाही, वेळेत जर आपण त्याचं प्लॅनिंग नाही केलं तर परत आपल्याला वेळ कधीही मिळत नाही. कारण चांगल्या गोष्टी ही सतत केल्या पाहिजे. जसं आपण जिवंत राहण्यासाठी जेवण करतो, गाडीमध्ये पेट्रोल टाकतो, हे सातत्य, कंटिन्युटी इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. जसं काही विद्यार्थी दहावीला मार्क जास्त पडतात, बारावीला कमी पडतात, फर्स्ट इयरला जास्त पडतात, सेकंड इयरला कमी पडतात. काय होतं हे स असं केल्यामुळं काय होतं, आपल्याला यश मिळत नाही किंवा आपल्याला समाधान पण मिळत नाही. माणसानं जर चांगले कार्य केले तर त्याचा फायदा स्वतःलाच होतो आणि समाजाला पण होतो. मित्रांनो, पैशाची वाढ केली पाहिजे. आपण काय करतो, पैसे कमवतो आणि संपून पण जातात आणि संपवतो पण आपण. आता तर काय झाले, सध्याच्या काळात कर्ज काढून पैसे खर्च केले जातात. मित्रांनो, हे आपणच आपल्यावर रचलेले फार मोठं षडयंत्र आहे. हे ह्याचा रिझल्ट लागायला, ह्याचा वेळ, ह्याचा निकाल लागायला वेळ लागतो आणि नंतर शेवटच्या स्टेजमध्ये आयुष्याच्या आपल्याला कळायला लागतं की आपण केलेल्या चुका आहेत आणि त्याची सजा मिळते आपल्याला. त्यासाठी एल I C of इंडियामध्ये ही भारत सरकारची संस्था आहे. आयुष्यभर पैसे मिळणार आपल्याला नाही. लवकरात लवकर घ्या, उशीर करू नका, कारण हा प्लॅन बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो, आठ टक्के बचत खात्यावर कुठलीही व्याज स बँक देत नाही, व्याज किंवा पोस्ट पण देत नाही आणि इन्शुरन्स कोणी देत नाही आणि आपण आयुष्यभर पैसे देतो. असे पूर्वी प्लॅन नव्हते मित्रांनो. लाईफटाईम इन्कमचा प्लॅन आहे, लाईफटाईम इन्शुरन्स आहे. हे घेण्यासाठी अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two. Pawar Balasaheb. Okay, thank you.